नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. काल रेणापूर तालुक्यातील तळणी येथे लातूर ग्रामीणचे आमदार रमेशअप्पा कराड यांची विराट सभा झाली. या विराट सभेत लाडक्या बहिणींनी, वारकऱ्यांनी टाळाच्या मृदंगात वाजत गाजत शोभायात्रा काढली. प्रचंड आतषबाजी झाली आणि याच वेळा जुन्या भाजप कार्यकर्त्यांना विठ्ठलाची मूर्ती, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचं तैलचित्र आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. आणि रमेश कराड यांनी घणाघाती टीका करत, मित्र हो, विकासाशी मी बांधील आहे, निर्भय राहा आणि कधीही माझी दारं तुमच्यासाठी खुली आहेत, असं आश्वास शब्द दिला. तर मित्र हो, ऐका नेमकं काय म्हणले आमदार रमेश कराड.
आज महाराष्ट्रामध्ये बळवंत भाऊ, लातूर ग्रामीणची जागा ही भारतीय जनता पक्षाची होऊ शकत नाही, इथं काही विषय नाही, इथं धीरज देशमुख निवडून येणार अशी चर्चा शेवटपर्यंत होती. बरोबर आहे. आपण ज्यावेळेस प्रचाराला गावोगाव फिरत होतो, माझ्याबरोबर प्रदीप पाटील होते, विक्रम काका माझे सगळे सहकारी होते. ज्या ज्या गावात मी गेलो त्या गावामध्ये माझ्या माता भगिनींची जी उपस्थिती होती आणि माझ्या बहिणींचा जो आशीर्वाद माझ्या डोक्यावर होता ते मला खात्री देत होता की यावेळेस रमेश आप्पा तू आमदार होणार आहेस म्हणजे होणार आहेस, कारण की माझ्या बहिणींचा आशीर्वाद एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये. आणि आता बळवंत भाऊंनी सांगितलं की आपली जात ही शेतकऱ्यांची जात आहे. काँग्रेसवाल्यांनी आजपर्यंत राजकारण फक्त जातीपातीचं राजकारण केलं, बगल बच्चांचं राजकारण केलं, पण मी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, कारण की माझ्यावर संस्कार हे राजकीय संस्कार माझे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचे संस्कार माझ्यावर होते. ज्या मुंडे साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, ज्या मुंडे साहेबांनी या मतदारसंघाची ओळख देशभर निर्माण केली, त्या मुंडे साहेबांनी या मतदारसंघाची जबाबदारी माझ्या खांद्यावर दिली. त्या दिवसापासून मी माझ्या या रेणापूर तालुक्यातील जनतेची सेवा करण्याचं व्रत अंगीकारलं आणि ते काम करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करतोय. आज मी माझ्या रेणापूर तालुक्याला काय देऊ शकलो याच्यापेक्षा रेणापूर तालुक्याने जे मला दिलंय ते मी आयुष्यभर कधी विसरू शकत नाही, एवढं मला रेणापूर तालुक्याने प्रेम आणि आशीर्वाद दिला. आज मी 20 वर्ष झालं राजकीय जीवनामध्ये काम करतोय. 2003 साली बळवंत भाऊ मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला.
आणि 2004 साली मुंडे साहेबांची विधानसभेची निवडणूक लागली आणि 2009 साली हा मतदारसंघ वेगळा झाला. मुंडे साहेबांनी मला, मी नवीन असताना सुद्धा या रेणापूर तालुक्याची जबाबदारी माझ्यावर दिली आणि त्यावेळेसपासून मी रेणापूर तालुक्यामध्ये काम करतोय. मुंडे साहेबांनी दाखवून दिलेल्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करतोय. मी मान सन्मानाचा विषय कधी करत नाही. माझ्याकडे आलेल्या प्रत्येक माणसाचा प्रश्न सुटला पाहिजे. माझ्याकडे आलेला प्रत्येक माणूस अडीअडचणीचा असेल त्याची अडचण सुटली पाहिजे, त्याला न्याय दिला पाहिजे, त्याच्या गावामध्ये विकासाचं काम झालं पाहिजे. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे हे कधीही बघितलं नाही. जे पद्धत मुंडे साहेब वापरत होते त्या पद्धतीने मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्या साक्षीदार आपण सगळेजण आहात. एक विचार करा, एकदा माणूस निवडणुकीत पडला की पुन्हा मतदारांना शिव्या देतो, देतो का नाही? मी एवढं केलं, मी तेवढं केलं. अरे पण ज्या मतदारांनी मला समजा पहिल्या निवडणुकीमध्ये 2009च्या 64,000 काहीतरी मतं पडली, ज्या 64,000 लोकांनी मला पाठीमागे आशीर्वाद उभा केला त्या लोकांसाठी तरी संघर्ष करणं हे माझं कर्तव्य असतं, म्हणून मी संघर्ष करत राहिलो. 2014 साली बळवंत भाऊ 91,000 मतं पडली. जर मी तिथंच 2009ला सोडून दिलं असतं तर 91,000 लोकांनी मला आशीर्वाद दिला असता का? 91,000 लोकांच्यासाठी संघर्ष करत राहिलो आणि योगायोगाने आपली सत्ता या महाराष्ट्रामध्ये आली आणि या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार बहुमताने आलं आणि त्या सरकारमध्ये आपल्या लोकनेत्यांच्या कन्या पंकजाताई ग्रामीण विकास मंत्री झाल्या. त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आणि 2019ला प्रचंड असं वातावरण आपल्या भारतीय जनता पक्षाचं होतं आणि या वातावरणाला घाबरून या भ्रष्ट काँग्रेसवाल्यांनी भ्रष्टाचाराच्या पैशाच्या जोरावर ही मतदारसंघ विकत घेण्याचं पाप केलं. आता बळवंत भाऊंनी सांगितलं की उद्धव ठाकरेंना विकत घेतलं, बळवंत भाऊ 125 कोटी रुपयाला विकत घेतलं. 100 कोटी रुपयाचा एक बंगला या उद्धव ठाकरेंच्या मुलाच्या नावाने 2 महिन्यामध्ये त्या मुंबईमध्ये रजिस्ट्री करून या धीरज देशमुखच्या सासऱ्यांनी दिला. उमेदवार सुद्धा देशमुखच दिला पाहिजे म्हणून ते 25 कोटी दिले आणि उमेदवार सुद्धा मॅनेज करून घेतला. अशा पद्धतीने मतदारसंघ विकत घेतला. माझं त्यांना आजही चॅलेंज आहे की तुम्ही अजूनही सांगितलं नाही तुम्ही कुणाच्या विरोधात निवडून आला होता, कुणाच्या विरोधात निवडून आले होते तुम्ही? नोटाच्या विरोधात. मग एकदा तरी सांगितलं का तुम्हाला? जर तुम्हाला रमेश कराडची एवढी भीती वाटत होती तर आता सुद्धा बळवंत भाऊ आम्हाला हिनवलं. 2 वेळेस पडल्याला मग कुठं मला चॅलेंज होऊ शकतंय का, कुठं आव्हान देऊ शकतो का? अरे पण जनतेने ठरवल्यानंतर भल्या भल्यांची पाठ लावल्याशिवाय जनता राहत नाही, हे जनतेने तुम्हाला दाखवून दिलं. आता माझ्या अगोदर सांगितलं की उसाच्या नावानं दडपण घालतात, पण माझ्या रेणापूर तालुक्यातल्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता रमेश कराड आमदार आहे. आमदार नसताना ह्यांची फेफरी गुम करत होतो.
आमदार नसताना सुद्धा या मांजरा कारखान्यावर कुणी उभारण्याचा सुद्धा विचार केला नव्हता. 37 वर्षामध्ये मांजरा कारखान्याच्या गेटवर कधी आंदोलन झालं नव्हतं. पण याच रमेश कराडने हजारो शेतकऱ्यांना घेऊन त्या कारखान्यावर आंदोलन केलं आणि आम्हाला FRP प्रमाणे पैसे मिळाले पाहिजेत म्हणून आंदोलन केलं आणि यांना FRP द्यावी लागली. आता आमच्या ऋषिकेशने सांगितलं की पहिलं उचल 2700 रुपये आणि पुन्हा 3000, 2700 चे बोर्ड लावले. पहिली उचल 2700 देणार सहकार महर्षी म्हणून, पुन्हा लगेच 2 महिन्याभराने 3000 रुपये आम्ही भाव देणार. अरे उपकार करता का? 3000 भाव देता म्हणजे उपकार करता का? 5 वर्षापूर्वी या देशामध्ये 10 वर्षापूर्वी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आलं आणि या देशामध्ये सहकार खातं निर्माण झालं आणि त्याचे मंत्री अमितभाई शहा झाले. नरेंद्र मोदींनी आपल्या शेतकऱ्यांना रास्त भाव मिळाला पाहिजे म्हणून FRP प्रमाणे भाव देणं बंधनकारक केलं. म्हणून हे कारखानदार आता FRP किती काय भावाने देतात आपल्याला, काय रिकव्हरी दाखवतात. ज्यावेळेस FRP देणं बंधनकारक नव्हतं त्यावेळेस आपल्या कारखान्याची रिकव्हरी 13, 13.5, 14 पर्यंत होती. FRP देणं बंधनकारक केलं, यांची रिकव्हरी 10च्या मध्ये का आली हो? याचा कधी कुणी विचार केला का? माझं जाहीरपणे सहकार महर्षींना आव्हान आहे की तुम्ही आता बळवंत भाऊ आपण चिंचोलीला सभा घेतली, माझ्या कानावर आलंय की त्याला उत्तर सभा घेणार आहेत म्हणे. अरे तुमच्या चिल्ल्या पिल्ल्यांना काय सांगता, हिंमत आहे तर रमेश कराड बरोबर समोरासमोर या, एका स्टेजवर बोलू. सहकार महर्षी आजही तुम्हाला चॅलेंज आहे की तुम्ही आमचं गेल्या 5 वर्षामध्ये जे लुबाडून खाल्लंय, आमच्या ऊसाचा भाव जो लुबाडून खाल्लाय त्याचे पैसे आम्हाला कधी देणार आहात? जर तुम्हाला या वर्षी 3000 भाव परवडला तर मग गेल्या वर्षी का नाही परवडला? त्याच्या 4 वर्ष अगोदर का नाही परवडला? साखरेचा भाव तर गेल्या 5-10 वर्षामध्ये जर विचार केला तर 35 रुपयापासून 4000च्या मध्येच आहे, कधी 3800च्या वर भाव गेला नाही. मग आताच 3000 का परवडतोय? याचा अर्थ तुम्ही आम्हाला लुबाडून खाल्लंय आणि आमचा लुबाडलेला दाम तुमच्याकडून वसूल केल्याशिवाय हा रमेश कराड गप्प बसणार नाही. आज तुम्ही एवढं नाक वरकून तोंड वरकून सांगताय आम्ही 3000 भाव दिला, उपकार केला का? याच साखर कारखानदारांनी सहकार महर्षींनी आमच्या मांजरा कारखान्यामध्ये 7.5% पाचट कपात केली, तुमच्या रेणाने 5.5% केली. कुणी विचारलं का? कुठल्या नियमात केली, कुठल्या अधिकारात केली? ज्यावेळेस आम्ही आवाज उठवला त्यावेळेस या सहकार महर्षींना असं जाग आली की आता ही गोष्ट आपल्या अंगलट येते, म्हणून त्यांनी काय पत्रक काढलं की आम्ही शेतकऱ्यांचा सण गोड व्हावा म्हणून पाचट कपातीची रक्कम त्यांच्या खात्यावर वर्ग करतो. पण माझं सहकार महर्षींना आव्हान आहे की तुम्ही कुठल्या अधिकारात कपात केली हे एकदा आमच्या शेतकऱ्यांना सांगा. अरे ही कारखानदारी आमच्या शेतकऱ्यांची कारखानदारी आहे, कुठल्या देशमुखांची कारखानदारी नाही.
आणि जर आमच्या शेतकरी सभासदांना मालकाला तुम्ही अडवणूक करत असाल तर इथून पुढच्या काळामध्ये ती अडवणूक आम्ही होऊ देणार नाही. आता बळवंत भाऊंनी सांगितलं की आता प्रत्येक महिन्याला किती टन ऊस गाळप झाला, कुठल्या सभासद शेतकऱ्याचा झाला, किती कार्यक्षेत्रातला झाला, कुठून गेट आणला का, याचा हिशोब हा रमेश कराड त्या कारखान्यात जाऊन घेणार आहे. तुम्ही घाबरू नका, तुम्ही फक्त साथ द्या. त्यांना एका लाईनीमध्ये आणायचं काम हा रमेश कराड करेल, कारण की रमेश कराड कुणाचा मिंदा नाही. रमेश कराड मी तुमचा मिंदा आहे, तुमच्या आशीर्वादाचा मिंदा आहे. तुमच्यासाठी संघर्ष करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि शेवटपर्यंत जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझ्या सर्वसामान्य 18 पगड जाती धर्माच्या गोरगरिबांच्या हक्कासाठी आणि विकासासाठी हा रमेश कराड संघर्ष करणार आहे. रमेश कराडला काय मिळालं याच्यापेक्षा मी माझ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला काय देऊ शकलो याचा विचार करून आजपर्यंत राजकारण आणि समाजकारण करणारा कार्यकर्ता आहे. मी ज्यावेळेस सुरुवातीला बळवंत भाऊ नारळाची झाडं दिली त्यावेळेस माझी चेष्टा केली गेली, एका नारळ नारळ लागणार आहेत का, व काही बी वाटायले ते तुमच्याही गावात म्हणले असतील. त्याच्यानंतर आम्ही गेल्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही टाळ मृदंग दिले. आज 550 भजनी मंडळाला मी टाळ मृदंग वाटला. त्याची चेष्टा केली गेली, कुठं भजनाने कुठं कीर्तनाने जनता सुधारणार का? अरे देशमुखांनो, तुम्ही आमची पिढी बर्बाद करण्याचं पाप करताय आणि ते कुठं ना कुठं तुम्हाला फेडावं लागणार आहे. आम्ही आमच्या भजनी मंडळाला का साहित्य दिलं तर माझ्या गावामध्ये एकोपा राहायला पाहिजे, माझ्या गावामध्ये आपुलकी राहिली पाहिजे, माझ्या गावामध्ये प्रेम भावना राहिली पाहिजे, माणसा माणसामध्ये समाजा समाजामध्ये एकीचं वातावरण राहिलं पाहिजे. म्हणून हा आम्ही संप्रदाय, आमचा संप्रदाय टिकला पाहिजे, आमचा संप्रदाय वाढला पाहिजे. आणि ज्यावेळेस कोविड झाला त्यावेळेसपासून संप्रदाय वाढला का नाही आपला मामा पकवाजे वाढला का नाही? आता भजन कीर्तनाला माणसं येलेत का नाही? ग्राम कथा लावा, कुठली भागवत कथा लावा, मोठ्या प्रमाणामध्ये माणसं यायला लागली. काय यायला लागली हो? या जगामध्ये काहीच कुणाचं कुणी नाही, या जगामध्ये परमेश्वरच वाचवू शकतो. हे ज्यावेळेस आपल्याला पटलं, कोविडच्या काळामध्ये बापाचं तोंड मुलाला बघता आलं का? लेकाचं तोंड बापाला बघता आलं का? याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? आणि त्यावेळेस या कोविडच्या काळामध्ये हेच आपले देशमुख कुठे होते? कुठे होते? काय केलं तुमच्यासाठी त्यांनी? या रमेश कराडनी 400-450 बेडचं हॉस्पिटल चालवलं. याच रमेश कराडनी 70,000 गोरगरिबांना अन्नधान्याचे किट दिले. याच रमेश कराडनी आमच्या अंगणवाडी सेविका असतील, आमच्या गावातल्या आरोग्य सेविका असतील, यांचा आज मान सन्मान केला. अनेक जणांना पेशंटला कसं औषध मिळेल, कसं काय मदत करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला. माझ्या स्वतःच्या इथून मी जवळपास रोज 5,000 लोकांना डबे देण्याचं काम केलं. कुठे होते देशमुख?
आणि आज सांगतात की आम्ही तुमचे तारणहार आहेत. माझं त्यांना सवाल आहे, तुमच्या सगळ्या माझ्या जनतेला सवाल आहे की तुमच्या गाव रेणापूर तालुक्यामध्ये पाकिटं कुठून आले निवडणुकीच्या काळात? कुठून आले? कुठल्या कारखान्यावर आले? रेणा कारखान्यावर काय बाबळगावचं सोयाबीन विकलेलं होतं का? होतं का सोयाबीन विकलेलं? मग रेणा कारखान्यावर पाकिट इथं कसं काय आले? ते पाकिट आपल्या ऊसामध्ये काटा मारलेले होते, ते पाकिट आपल्या ऊसामध्ये भाव कमी दिलेलं होतं, ते पाकिट आपली पासष्ट कपात केलेलं होतं, ते पाकिट आपलं ऊस अडवून ऊसाचा रिकव्हरी 14 जरी आली तर 10 दाखवले रिकव्हरीचं पाकिट होतं. आणि मी सगळ्यांना सांगितलं होतं की पाकिट खुशाल घ्या, 5 म्हणले तर 10 मागा, 10 दिले तर 15 मागा. त्यांनी 5,000, 7,000, 10,000 ते पाकिट दिले. कुणाच्या हातात दिले हो? कर्मचाऱ्याच्या. कर्मचाऱ्याला पगार किती हो? 10 वर्ष झाल्यानंतर मांजरा कारखान्याचा कर्मचाऱ्याला आता 9,000, 10,000, 12,000 पगार आहे. त्या बिचाऱ्याला पोटासाठी ते पाकिट वाटले, पण त्या पाकिटामध्ये 5,000 आले, तुमच्याकडे 3,000 आले का 2,000 आले हो? त्या पाकिटामध्ये सुद्धा गळती झाली का नाही? काँग्रेसवाल्याची सवयच आहे, मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद ही काँग्रेसवाल्यांची अवलाद आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्या रेणुका देवी मंदिराला मी 7 कोटी रुपये आणले. तिथंच आपण काळाराम मंदिर आहे त्याला 2.25 कोटी रुपये आणले. बालाजी मंदिर आहे 1.25 कोटी रुपये आणले. माझ्या निवडीमध्ये निळकंठेश्वराचं पुरातन मंदिर आहे त्याला 2 कोटी रुपये आणले. गातेगावमध्ये आमचं दुसरं राधाकृष्ण मंदिर आहे त्याला 2 कोटी रुपये आणले. जिथं जिथं आपल्याला निधी आणता येईल ते आणण्याचं काम केलं आणि त्या गावाचा विकास करण्याचं काम केलं. पण या काँग्रेसवाल्यांनी सत्ता भोगली, कुणासाठी भोगली? काय तुम्ही विकास केला? आज माझं तळणीकरण आव्हान आहे, तुमच्या गावामध्ये काय विकासाचा निधी आला काँग्रेसच्या 15 वर्षाच्या काळामध्ये? काँग्रेसच्या आमदाराच्या गावचा रस्ता, माजी आमदार आमच्या चिंचोलीच्या जवळचे आमदार आहेत, त्यांच्या गावचा रस्ता सुद्धा या रमेश कराडने मुख्यमंत्री ग्राम सडक मधून केला. आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक ही योजना चालू झाली बळवंत भाऊ. योगायोगाने आपल्या लोकनेत्याच्या कन्या पंकजा ग्रामविकास मंत्री होत्या. महाराष्ट्रामधला पहिला रस्ता आपला रेणापूर ते बाला 14 किलोमीटर रस्ता आपण मुख्यमंत्री ग्राम सडकच्या माध्यमातून केला. तो रस्ता कधी मुंडे साहेबांनी मुरमाचं टोपलं टाकलं होतं, कधी टाकलं होतं डांबर, त्याच्यावर यांनी मुरमाचं टोपलं सुद्धा टाकलं नाही. आणि विकासाच्या गप्पा मारतात, आम्ही तुमचे तारणहार म्हणतात, आम्हीच तुमचं सगळे करते करते म्हणतात. अरे आमचा शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो, लेकराच्या तोंडचा घास काढून माझ्या शेतात घालतो आणि त्या कष्टाचा मोबदला मागतो. काही उपकार करत नाही, तुम्ही फुकट आम्हाला देत नाही. याची जाणीव या देशमुखांनी ठेवली पाहिजे, याची जाणीव या सहकार महर्षींनी ठेवली पाहिजे. आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी मला मिठी मारली भाऊ, वारे बहादर म्हणले.
बस म्हणलं फिटलं माझं सगळं आता. आणि माझंही स्वप्न होतं, समजा मी 2014ला निवडून आलो असतो तर कुणाला पाडलं होतं? देशमुखाला पाडणार होतो का मी? त्र्यंबकनाथला पाडणार होतो. माझ्या हाताने यांचा पराभव होता, म्हणून ही 2024 ची निवडणूक आपल्याला लढवता आली आणि आपण जिंकता आली. 2019ला जर यांनी माझ्यावर लढले असते बळवंत भाऊ तर 25,000च्या पेक्षा जास्ती मताने यांचा पराभव आपल्या हातून होणार होता. आणि आता सुद्धा तुम्ही जर पैशाचा पाऊस केला नसता, धिंगाणा केला नसता तर आत्ताही 25,000 मतांनी तुमचा पराभव लिहिलेला होता. पण तुम्ही पैशाच्या जोरावर काही गोष्टी केल्या. आणि विशेषतः जे काही 4-2 बळवंत भाऊ कसं असतं, आंब्याच्या आडी लावली त्याच्यात दोनच आंबे नासके असले तर सगळे आडी नासके होते. तसे 2-4 नासके आपल्यात होते. बरं झाले बिचारे गेले साडेसाती. आणि तिथं जाऊन गडीवर जाऊन काय सांगायचे, आता आम्ही आला रमेश कराडला कसंच निवडून येत ना. एक तर पोरेगावचा कार्यकर्ता बळवंत भाऊ 300 मताच्या वर रमेश कराड जात नाही म्हणला. दुसरा एक कार्यकर्ता रात्रीच्या 2 वाजता बी पैसे घेऊन फिरत होता, गल्ली इकडे जा तिकडे जा. अरे जेवढे रमेश कराडला मताधिक्य मिळाले तेवढे तरी तुमच्या पक्षाला मतं मिळाली का, याचा विचार काँग्रेसवाल्यांनी करावा. आपण कुठली माणसं सांभाळतोय, आपण कुठले कार्यकर्ते सांभाळतोय. 4 पैसे आले म्हणजे कार्यकर्ता मोठा होतो असं नाही, तर सर्वसामान्य गोरगरिबांच्या कामाला पडणारा कार्यकर्ता हा मोठा असतो. कार्यकर्ता मनानं श्रीमंत असला पाहिजे, कार्यकर्ता पैशानं श्रीमंत कधीच होऊ शकत नाही. आणि माझा कार्यकर्ता मनानं श्रीमंत कार्यकर्ता, त्यांची 2 एकर 4 एकर जमीन नाही, तो कार्यकर्ता त्या गावातल्या प्रस्थापित बागायतदाराच्या विरोधात संघर्ष करतो. आणि आज अनेक गावामध्ये बळवंत भाऊ ग्रामपंचायत आपल्या आहेत, सोसायटी आपल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये 100% ग्रामपंचायती सोसायटी आपल्या झाल्या पाहिजेत, याच्यासाठी आपण प्रयत्न करूयात. आणि जिथं जिथं माझी ताकद लागेल तिथं मी ताकद द्यायला तयार आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला आरं म्हणलं तर कार म्हणण्याची हिंमत ह्या रमेश कराडमध्ये आहे. तुम्ही कोणाला घाबरायची गरज नाही. नाही तर पहिलं कसं होतं भाऊ बळवंत भाऊ, त्याच्या सभेला गेला का ह्याचा ऊस आडवा, त्याच्या सभेला गेला का ह्याची रस्ता आडवा, त्याच्या सभेला गेला का अजून ह्याला काहीतरी अडचण करा, भावकीत भांडणं लावून द्या, एकानं बायकोकडून उभा राहायचं, एकानं नवऱ्याकडून उभा राहायचं, एकाकडून पोरांकडून उभा राहायचं, एकानं बापाकडून उभा राहायचं. ही खेळी त्या काँग्रेसवाल्यांनी आजपर्यंत केली, पण इथून पुढच्या काळामध्ये ती खेळी आम्ही चालू देणार नाही. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक 3 महिन्याला जनता दरबार घेणार भाऊ. प्रत्येक 3 महिन्याला प्रत्येक तालुक्याला आपला जनता दरबार राहील. त्याच्यामुळे माझी सगळ्या रेणापूरमधील माझे खरोळा आणि पानगाव सर्कलमधील आणि माझ्या रेणापूर शहरातील सगळ्या माझ्या वडीलधाऱ्या माणसांना, लोक, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना, विशेषतः माझ्या माता भगिनींना हात जोडून विनंती आहे की तुम्ही अर्ध्या रात्रीला मला सांगा, लाजू नका, भिवू नका. जे जे मला तुम्हाला मदत करता येईल ते करण्यासाठी मी कटिबद्ध राहीन, एवढंच या प्रसंगी बोलतो. परत एकदा उशीर झालाय, जेवण झालं का तयार महेंद्र भाऊ?
सगळ्यांना स्नेहभोजनाची व्यवस्था आहे. एकदाच समजा सगळ्यांना जेवण नाही आज हे झालं तरी सगळ्यांना थोडं थोडं टप्प्याटप्प्याने जेवण करा. सगळेजण जेवण केल्याशिवाय जाऊ नका. माझी सगळ्यांना विनंती आहे, आणि विशेषतः जे स्थानिकचे असतील, मामडगे सर, पडिले सर, तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. सगळे आलेले बाहेरचे पाहुणे आधी जेवू घाला, नंतर तळणी गावातले जे कोणी आपले सगळे सहकारी असतील, गावकरी असतील, त्यांनी जेवण करा. आणि माझी एकही माय माऊली उपाशी जाणार नाही याची खबरदारी तुम्ही सगळ्यांनी घ्या. एवढंच या प्रसंगी बोलतो. परत एकदा तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवलाय, तुम्ही जो माझ्यावर प्रेमरूपी आशीर्वाद दिलेला आहे, त्या आशीर्वादाला आणि विश्वासाला मी कधी आयुष्यामध्ये तडा जाऊ देणार नाही. भविष्य काळामध्ये सुद्धा आपण असंच आशीर्वाद आणि प्रेम माझ्यावरच ठेवावं एवढीच या प्रसंगी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.